केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांच्यासमोर भाजपच्या काही आमदारांनी उपमुख्यमंत्री ajitpawar यांच्या विरोधात नाराजी सूर व्यक्त केले. अजित पवारांच्या कुरघोड्यांना रोखा असं म्हणत भाजप आमदारांनी अमित शहा यांच्याकडे साकडं घातलंय. यावेळी अमित शहा यांनी भाजपच्या आमदारांना कानमंत्र दिलाय. भाजप आमदार अमित शहा यांच्याकडे अजित पवारांबाबत तक्रार घेऊन गेले. यावर उलट अजित पवारच माझ्याकडे तक्रार घेऊन आले पाहिजेत असा कानमंत्र दिल्याची सूत्रांची माहिती आहे. अजित पवारांची तक्रार करू नका, उलट सर्व मंत्र्यांच्या मागे लागा अशी सूचना अमित शहा यांनी दिली. आपल्या आमदारांची संख्या अधिक अशातच मागे हटू नका, प्रशासन आणि सरकार पातळीवर आक्रमकपणे कामांचा पाठपुरावा करा असं अमित शहा यांनी आमदारांनी म्हटले. आपल्याला Mahayuti म्हणूनच पुढे जायचे असंही अमित शहा यांनी सांगितले. नांदेडमध्ये सभेच्या दरम्यान प्रसंग घडला. यावेळी मुख्यमंत्री devendrafadnavis आणि मंत्री चंद्रशेखर बावनकुळे देखील उपस्थित होते अशी माहिती समोर येते. 2024 साली विधानसभेत भाजप आमदारसमोर पराभूत उमेदवारांना ताकद देण्याचं काम मुद्दाम ajitpawar करत आहेत. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका डोळ्यासमोर ठेवत ajitpawar मुद्दाम भाजपची ताकद कमी करू पाहत असून भाजप विरोधकांना ताकद देतात, याकडे लक्ष द्यावं अशी तक्रार पाडाच भाजप आमदारांनी मंत्री अमित शहा यांच्यासमोर मांडलाय. यावर आपल्या आमदारांची संख्या अधिक अशात मागे हटू नका, प्रशासन आणि सरकार पातळीवर आक्रमकपणे कामाचा पाठपुरावा करा असं अमित शहा यांनी आमदारांना म्हटलंय. अजित पवारच माझ्याकडे तक्रार घेऊन आले पाहिजेत असा कानमंत्र दिल्याची सूत्रांची माहिती आहे. दरम्यान मुंबई, ठाणे आणि पुणे स्वबळावर लढण्याबाबत भाजपची चाचपणी सुरू असल्याची माहिती देखील समोर येते. केंद्रीय गृहमंत्री अमित शहांनी महापालिका निवडणुकींबाबत संकेत दिलेत. अमित शहा यांच्याकडून राज्यामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीचा आढावाही घेण्यात आला आहे.